Maharashtra में, खास तौर पे मराठवाड़ा में, जो मल्टी स्टेट क्रेडिट कोऑपरेटिव संस्थाओं द्वारा जो घोटाला, जो स्कैम हो रहा है, उसके बारे में मैं बोलना चाहती हूँ। इस घोटाले में हमारे किसान, मजदूर, दिहाड़ी करने वाले गरीब लोग शामिल है, क्योंकि उनको ही पीड़ित किया जाता है। With your permission, I seek to speak in Marathi for my people. आमच्या मराठवाड्यामध्ये बीड, धाराशिव, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर यामध्ये अनेक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँका काम करतात आणि त्यामध्ये शुभकल्याण, राजस्थानी, साईराम, ज्ञानराधा, वीर जिजाऊ मासाहेब यासारख्या मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह ज्या आहेत त्या मागील वर्षापासून बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे खातेदार आणि ठेवीदार हे अत्यंत अडचणीमध्ये आलेले आहेत. सदरील मल्टीस्टेटची कार्यालय तसेच शाखाही बंद आहेत. त्यासाठी खातेदारांनी आणि ठेवीदारांनी रस्ता रोको, तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढलेले आहेत. या मल्टीस्टेटमध्ये गोरगरीब, कष्टकरी, शेतमजूर, पेन्शनधारक, नोकरदार यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या आयुष्याची पुंजी साठवलेली आहे. काही वयोवृद्ध माणसांनी 2 ते 5 लाख रुपयापर्यंत ठेवी ठेवलेल्या आहेत. त्यांना असं वाटत होतं की आम्हाला 2000, 5000 व्याज मिळेल, परंतु ते काही झालेलं नाही आहे. बँकांमधील कर्मचारी, मॅनेजर, संचालक सर्वांनी जास्तीत जास्त व्याज, उसका आमिष, त्याचा आमिष दाखवून त्यांनी त्या सर्व रकमा गोळा केल्यात आणि आज ठेवीदारांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. त्यांच्या मुलींची लग्न होत नाहीत, कारण त्या लग्नासाठी त्यांनी पैसे साठवले होते. त्यांच्या मुलांची शिक्षण होत नाही, कारण त्या शिक्षणासाठी त्यांनी पैसे ठेवलेले होते. अशा पद्धतीने अतिशय दैनावस्था या मराठवाड्यामधल्या आमच्या काही 5-6 जिल्ह्यांमध्ये झालेली आहे. कष्टाच्या आणि घामाच्या पैशावर डल्ला मारून या मल्टीस्टेट बंद केल्यामुळे लोकांची तारांबळ उडालेली आहे. आणि ज्यावेळेला महाराष्ट्र विधानसभेमध्ये हा प्रश्न उठवला गेला, त्याला महाराष्ट्र विधानसभेने हात वर केले की हा संबंध आमचा नाही, मल्टीस्टेट असल्यामुळे हे केंद्र सरकारच्या संबंधित आहे आणि केंद्र सरकारने याच्यात लक्ष घालावं. म्हणजे आई जीव घालेना आणि बाप भीक मागू देना अशी आमच्या खातेदारांची सोय झालेली आहे. परंतु शासनाला सुद्धा त्यांनी फसवलं आहे, शासनाने हात वर केलेले आहेत. मला या ठिकाणी सांगायचं की जी सरकारने ज्यांनी परमिशन दिलेली आहे त्यांचीही जबाबदारी आहे की लोकांचा पैसा सुरक्षित राहायला पाहिजे आणि लोकांच्या पैशाची जबाबदारी सुरक्षिततेची ही सरकारने घेतली पाहिजे. मग केंद्र सरकार असेल तर केंद्र सरकारने त्यासाठी एक विशिष्ट यंत्रणा तयार केली पाहिजे. आज मल्टीस्टेट पे फुटल्याप्रमाणे यायला लागलात. मल्टीस्टेटमध्ये लोक व्याज देतात, 18%, 20% असं व्याज मिळतंय, त्यामुळे लोक त्याच्याकडे आकर्षित होतात. परंतु मला असं वाटतं की या सर्व लोकांना कुठेतरी कारवाई करून सुमारे 5,000 कोटीचा घोटाळा हा आमच्या मराठवाड्याच्या क्षेत्रामध्ये झालेला आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून मी विनंती करते की केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घालावं आणि आमच्या भागातले जे मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह आहेत त्या कोऑपरेटिव्ह लक्ष घालावं.